केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केली अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतजमिनीची पाहणी. बुलडाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. या अतिवृष्टीमुळे शेतात पाणी तुंबून शेतकऱ्यांच्या शेतजमिनी खरडून गेल्या आहेत. यामध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. आज केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभे आहे. झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यासंदर्भात अधिकारी कर्मचाऱ्यांना निर्देशित केलं आहे. परंतु शेतकऱ्यांनी सुद्धा नुकसानीचे पंचनामे योग्य पद्धतीनं केलं किंवा नाही याची नोंद घ्यावी व झालेल्या पंचनाम्याची चावडी वाचन करून घ्यावे, जेणेकरून कोणताही नुकसानग्रस्त शेतकरी सरकारच्या मदतीपासून वंचित राहणार नाही, असं आवाहन केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केले आहे.
अ, भाऊ, अ, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. जवळपास तीन चार दिवस पाऊस होता. ठिकठिकाणी अ, नदी फुटली आणि शेतकऱ्यांची जमीनही खरडून गेली. काय आदेश दिले तुम्ही?
खरं म्हणजे चिखली तालुक्यामध्ये त्या दिवसा जो पाऊस होता की कमी वेळामध्ये ढगफुटी सदृश मोठ्या प्रमाणामध्ये मोठा पाऊस पडला, त्यामुळे एकदम नदी नाल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पूर आले आणि नदी नाल्याकाठच्या सर्व शेतांमध्ये पुराचं पाणी गेल्यामुळं सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस, जे काही पिकं शेतकऱ्याची आज होती त्याचं जवळपास शंभर टक्के नुकसान त्या पावसामुळं आणि त्या पुरामुळं झालेलं आहे. अनेक जमिनी खरडून सुद्धा गेलेल्या आहेत. नाल्याकाठी असणारी जी काही गावं आहेत त्यांच्याही काही घरांमध्ये पाणी गेलं, त्याचेसुद्धा आम्ही पंचनामे करण्याचे आणि त्यांना सानुग्रह अनुदान देण्याचे त्या ठिकाणी शासनाला त्या कर्मचाऱ्याला आम्ही सांगितलेलं आहे, अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत. आणि शेतीचे सुद्धा पंचनामे करण्यासाठी सगळे कृषी सहाय्यक असतील, तलाठी, ग्रामसेवक हे सगळे मुख्यालय जाऊन या सगळ्या गोष्टीची काळजीपूर्वक हे करतायत. सर्व नागरिकांना सुद्धा, गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपणही या सगळ्या कर्मचाऱ्यांना मदत करून चांगले सर्वे त्या ठिकाणी करून घ्यावे, त्याचं चावडी वाचन गावामध्ये करावं. कुठलाही पार पात्र लाभार्थी किंवा पात्र शेतकरी, नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची काळजी गावकऱ्यांनी किंवा गावातले जी कार्यकर्ते असतात, ग्रामपंचायतचे पदाधिकारी असतात यांना घेणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. काही ठिकाणी गुरा जनावरांचं सुद्धा या पुरामध्ये वाहून मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याही शेतकऱ्यांना विनंती आहे की अशा त्या गुरांना शोधून त्यांचा फक्त पंचनामा आणि नॉमिनल एक पोस्टमॉर्टम रिपोर्ट जर घेतला तर त्याचीसुद्धा मदत शेतकऱ्यांना, मग ती बकरी असेल, कोंबडी असेल, गाय असेल, म्हैस असेल, बैल असेल, सगळ्यांची मदत शासन त्या ठिकाणी देतं.